मम्मीने इथं तुकड्यांना हळद वगैरे लावून ठेवली आणि इथं डोक्यात.
या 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 या. तर गुड मॉर्निंग. तर आता फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे झाला आणि आता तयारी वगैरे करून आपल्याला परत लग्नाच्या इथं जायचं आहे. आज लग्न आहे बहिणीचं. तर आता चला जाऊया, फ्रेश तयारी बियारी करू आणि आता निघूया आपण जायला. तर तयारी वगैरे झाली आपली, आता लग्नाला जाऊया. तर बघा आता जाऊया लग्नाला. मम्मी पप्पा गेलेत पुढं, मी आता चाललोय. मस्तपैकी 2-4 फोटो काढतो आणि जातो. या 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 या. तर मी पोचलो आता इथं लग्नाच्या इथं आणि ताई पार्थी वगैरे पण आले. सोनू सोनू. तर इथं लग्न आहे मावशीच्या इथं.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया. चर्मण्वती पूर्ण पूर्ण जल समो मंगलम शुभलग्न
Smile please, smile please, smile please. Video call आहे, व्हिडिओ कॉल आहे, व्हिडिओ नाही आहे.
हा हे काय व्हिडिओ कॉलच आहे चालू. तर आताच घरी आलो लग्नावरून आणि आता पकोडे आणले ते खाऊन घेतो. ठीक आहे, ताई आली, भाऊ आलेत
मला पण बघू दे मामा.
आणि आमचा पिल्लू आलाय पार्थू. काय खातो पिल्लू?
डोनस.
डोनट खातो. बाबूला नाही दिला?
बाबू बाबू चेंबूला ना कसं देणार?
हा हा. तर आता पकोडे घेतलेत मस्तपैकी, पकोडे खातो. आणि हा ताई बसली खाटवर आणि आवाज आला कच करून. काय किती किलो वजन? हा बघ तरी इथं.
कितवीला आहे सांग आयोला. होय, आयोला सांग कितवीला आहे. असं घाणेरडं तोंड बघतो.
ही बघा बुरशी.
पिल्लू घाबरलेला रात्री है ना पलतवी, मम्मी भूताचा स्वप्न बघितलं.
तर पप्पाने आता पूर्ण कटले वगैरे तोडून घेतलेत तळ्यातले मस्तपैकी, जिवंत होते ताजे.
थांब, कळशी आहे बघ, कळशीत आहे बघ. आणि तो तिकडे बघ सती, आली थांब, आली थांब.
मम्मीने इथं तुकड्यांना हळद वगैरे लावून ठेवली आणि इथं डोके आहेत ते कालवण करायचं आहे. तर आता जेवायला बसतो मस्तपैकी. आपले तळ्यातले कटले आणि डोक्यांचा रस्सा आहे मस्तपैकी, मोठ्या मोठ्या तुकड्यात.
एक नंबर. तर आता जेवून घेतो आणि आपल्या मुंबईला जायला निघतो आपण. आता चाललोय मुंबईला. ताई वगैरे पण निघाले, रुमाल लावले डोक्याला, केस नको खराब व्हायला म्हणून. चला तयारी चालू आहे जायची.
थैलीत टाकायची. हाय पाय त्या. आणि हे दाखवतोय तुम्हाला, हे खोदकाम केलं आज आम्ही, म्हणजे पाण्यासाठी पाण्याची पाईपलाईन येणार आहे. बघू आता, पाणी तर खर्च तर करतोय पण पाणी आला पाहिजे मेन.